हाय गाईज, मी प्राजक्ता तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. बाल्कनीमध्ये आले होते झाडांना पाणी घालायला, तर माझ्या व्हाईट गुलाबाला खूप छान दोन फुलं आले. म्हटलं चला तुम्हाला पण दाखवू कसे फुलं आले. तसं तर मी बऱ्याच दिवसापासून वाट बघत होते की कधी येतील त्याला फुलं, कधी येतील, आणि आज फायनली आले. बऱ्याचशा काय आलेल्या आहे सगळ्याच गुलाबांना. सध्या नाशिकमध्ये जरा जास्तच पाऊस चालू आहे, त्यामुळं सगळीकडे हिरवं झालंय आणि माझ्या पण झाडांना खूप छान छान फुलं आले. त्यातले आज दोन फुलं मस्त फुललेत, तर म्हटलं तुम्हालाही दाखवू. चला तुम्हाला दाखवते आधी फुलं कसे आलेत.
आज सकाळच्या स्वयंपाकामध्ये मस्त तांदळाची खीर बनवली आणि थोडीशी पालकाची भाजी बनवली कोरडी, आणि त्याच्यासोबत मस्त वांग्या बटाट्याची पातळ रस्सा भाजी बनवली, एकदम छान लागते. आणि थोड्याशा पुऱ्या आणि थोड्याशा चपात्या बनवून घेतल्या सकाळी, कारण की हे टिफिन नेत नाही दोघं पण, त्यामुळं मग त्यांना सकाळी जेवण छान असलं तर मग बरं पडतं दिवसभर पण, मग त्यांना टेन्शन राहत नाही आणि मलाही राहत नाही. तर छान स्वयंपाक वगैरे करून आदेशला तर जेवायला दिलेलं आहे, त्यांचं देवपूजा चालू आहे आणि श्रावची पण मध्ये मध्ये लुडबुड चालूच आहे.
असं कायम होतं की ते जर दुपारी घरी आले तर मग ते आमच्यासाठी काहीतरी नाश्ता घेऊन येत असतात. आज पण ते मस्त कचोरी आणि वडापाव घेऊन आलेले आहे आमच्यासाठी. तुम्ही पण या खायला. आणि आता श्रावला पण काढून देते त्यातला.
पप्पांनी कोणाला खाऊ आणलाय? बाळाला. छान छान. ते देऊ, ते देऊ. हा ते लाव. हा छान छान.
त्या वाटीला का दम देती? खाऊ कोणी सांडवला? श्राव, खाऊ कोणी सांडवला? बाळाने सांडवला. ए
हॉलमध्ये पूर्ण भेळ सांडून आता इकडं किचनमध्ये येऊन मस्त डान्स चालू झालेला आहे. पसारा तुम्ही थोडा इग्नोर करत जा, कारण की हा चालूच राहणार आहे जेव्हा माझी श्राव छोटी तोपर्यंत घरामध्ये.
श्राव छान डान्स करते, म्हणजे न शिकवता तरी छान करते. तर माझं असं चालू आहे की तिला डान्सचे थोडेसे क्लास वगैरे लावू. एक दोन ठिकाणी मी विचारलं पण ते म्हणतायत की 3 वर्षानंतरच क्लासेस आहे. तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की मी हिच्यासाठी क्लास लावू की नको लावू.
पिलू काय आणलं पप्पानी?
खा.
काय आहे बघ बरं, द्राक्षे. अरे बापरे, बघ ना काय पप्पांनी काय आणलं तुला बघ.
काय?
इकडं आण, इकडं आण, आईकडं आण. चल लवकर आण, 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 आण पटकन. कोणी दिलं?
कस्टमरकडे त्यांनी दरेकर बी होता, दरेकर नाही दिलं.
त्यांच्या ऑफिसचा एक फ्रेंड आहे, त्याच्या घरी द्राक्षे आहेत वाटतं, ट्रान्सपोर्टचे द्राक्षे केलेले आहेत त्यांनी. तर त्यांनीच एक बॉक्स भरून यांना द्राक्षे दिले आहेत. चला आता ते ओपन करून बघू आपण. श्राव तर पिशवी घेऊनच फिरते, मी आता तिला ओपन करून देते.
खा ना.
कोणी आणला बाळ खाऊ? बाळ
श्रावणी 2-3 टेस्ट केले, आवडले तिला द्राक्षे. ॲक्च्युली द्राक्षे गोड पण आहेत, मस्त आहेत एकदम.
काय काय बाकी आहे?
किती किलोची पॅकिंग?
काय ना बघितला नाही. तू खाते का खरंच बाळ? खाते? श्रावचं मात्र चालू आहे एक घास खायचं आणि बाकीचे जे खाली टाकायचे. श्रावण आणते खाऊ. ती कधीच द्राक्ष खात नाही, पण आज त्याची चांगली मज्जा झालेली आहे.
आज संध्याकाळच्या जेवणामध्ये छान भाकरी, कारलं, कढी भात बनवलाय आणि थोडेसे भजे आणि पापड पण तळले आहेत. तर या सगळे जेवायला, आम्ही पण जेवण करतो. त्यानंतर आज श्रावूला चक्कर मारायला पण घेऊन जायचंय खाली, बऱ्याच दिवसापासून नेलं नाहीये, तर तिला पण घेऊन जायचंय.
कोण आहे? कोणाचा फोटो आहे? दाखव दाखव कोणाचा आहे. पप्पा कुठे आहे?
पापा.
ते पापा आहे, ते पापा नाही. फोटोत कुठे आहे? फोटोत आईला दाखव.
आहे का? कुठे कुठे तिकडे कुठे चांदू मामा आहे? कुठे चांदू मामा? हं?
श्राव थांब ना ग. ए पिला,
पुरी पुरी काय?
गाडी आली बा.
पुरी बोलतो. चला.
चल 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 ना, चल ना.
हं.
हे असं काय?
धर.
पप्पा गेले. काय झालं? जा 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 जा. हसते का रडते?
पप्पा कुठे लपले होते? कुठे लपले होते माझे बाळाचे पप्पा? पापा कुठे? ओ हळूहळू चला ना, थकून जाईन ती. ओ कुठे चालले? भोकर भोकर त्यांना, भोकर भोकर त्यांना. असं कसं चालते? थकली का तू? तू थकली का? आता कासवासारखं चालायला लागलं लेकरू.
चल चल चल.
माझा विंचू तात्या आज जरा जास्तच चाललाय.
लटलट पाय.
श्रावला फिरायला नेलं होतं आणि तिने खूप छान मस्ती केली. चला हा ब्लॉग इथंच एंड करते. उद्या आणखीन एका अशाच ब्लॉगमध्ये भेटू. तोपर्यंत बाय. आणि ज्यांनी सबस्क्राईब नाही केला त्यांनी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाय.